गेल्या काही वर्षांपासून परदेशात भारतीय विद्यार्थ्यांच्या मृत्यूमध्ये वाढ होताना दिसत आहे. अशातच कॅनडामध्ये झालेल्या एका भीषण अपघातात पंजाबमधील 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये 2 विद्यार्थी आणि 1 विद्यार्थिनीचा समावेश आहे. यामध्ये 2 सख्खे भाऊ आणि बहिणींचा समावेश आहे. दरम्यान गेल्या 5 वर्षात परदेशात 633 भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. केंद्र सरकारने लोकसभेत ही माहिती दिली. दुसरीकडे कॅनडातल्या भारतीय विद्यार्थ्याच्या मृत्यूने कुटुंबियांना धक्का बसला आहे. कॅनडातील न्यू ब्रन्सविक प्रांतातील मिल कोव्ह परिसरात ते प्रवास करत असलेल्या कारला अपघात होऊन 3 भारतीय विद्यार्थी ठार झाले, तर अन्य एक जण जखमी झाला. तिघेही मृत पंजाबचे रहिवासी होते. 23 वर्षीय हरमन सोमल आणि 19 वर्षीय नवज्योत सोमल अशी मृतांची नावे आहेत. ते लुधियानामधील मलौद गावातील 2 भावंडे आहेत. हरमन हा मॉन्क्टनमध्ये डे केअरमध्ये काम करत होता, तर नवज्योत सोमल काही महिन्यांपूर्वी स्टडी व्हिसावर कॅनडाला गेला होता. रसमदीप कौर असे तिसऱ्या मृत विद्यार्थिनीचे नाव असून ती पंजाबमधील संगरूर जिल्ह्यातील सामना येथील रहिवासी होती. रसमदीप ही भूपिंदर सिंग आणि सुचेत कौर यांची मुलगी होती. ते सरकारी शिक्षक आहेत.